नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn YouTube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोलीस भरतीबद्दल एक महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत. तर आपला हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघायला विसरू नका. जो काही हा फॉर्म आहे, या फॉर्म फिलअप करायची डेट काय आहे, ही संपूर्ण याच्याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, तुम्ही हा पोलीस भरतीचा जो काही हा डायग्राम आहे किंवा जो काही हा पोर्टल आहे तुम्ही पाहत असाल, तर या अंतर्गत जी काही महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत की जी काही तारीख देण्यात आलेली होती अगोदर, ते 31 तारीख ही मार्च महिन्याची देण्यात आलेली होती, परंतु त्या तारखेला वाढवण्यात आलेला असून जी काही तारीख आहे लास्ट फॉर्म भरायची तारीख आहे 15/4/2024, म्हणजे 15 तारखेपर्यंत तुम्ही 15 एप्रिलपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. पोलीस भरतीसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही 15 तारखेपर्यंत अर्ज भरू शकता. तर तुम्ही हा इथे जो काही हा पोर्टल आहे त्यांचा तो बघत असाल, इथे येऊन काय करायचं आहे मित्रांनो, नवीन नोंदणी करा. तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर नवीन नोंदणी करायच्यावरती क्लिक करून तुम्ही नवीन नोंदणी करू शकता. नवीन नोंदणी करून घेतल्यानंतर तुम्हाला पासवर्ड युजर नेम टाकायचा आहे. पासवर्ड युजर नेम टाकून घेतल्यानंतर तो पासवर्ड आणि युजर नेम हा क्रिएट होईल. तर अशा प्रकारे तुम्ही जो काही पासवर्ड आणि युजर नेम आहे तो क्रिएट करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या रिक्वायरमेंटसाठी भरतीमध्ये फॉर्म भरायचा आहे त्याच्यासाठी जर जाहिरात बघायची असेल तर काय करायचं, इथे यायचं आहे. इथे तुम्ही police constable, police constable driver, police constable SRPF, police bandsman, person constable या गोष्टीसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल, जर आपण समजा पोलीस बँड्समनसाठी जर अर्ज करत असाल तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक करून घेतलं तर जो काही घटक आहे तो घटक निवडायचा आहे. घटक निवडून घेतल्यानंतर खाली एक ऑप्शन येईल, त्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही कुठे कुठे जागा आहेत त्या बघू शकता. मुंबई असेल, ठाणे असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, अशा ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर तुमच्या समोर एक डाउनलोड PDFचा एक ऑप्शन येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे डाउनलोडचा एक ऑप्शन समोर येईल आणि अशा प्रकारे डाउनलोडची एक जी काही PDF आहे ती समोर येणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की कुठे किती जागा आहेत, ज्या काही पोलीस बँड्समन च्या रिक्वायरमेंट आहेत त्याच्यासाठी नेमक्या किती जागा आहेत, कोणकोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा या सोडण्यात आलेल्या आहेत, अशा प्रकारची माहिती तुम्ही इथे व्यवस्थितपणे बघू शकता. आपला जो काही हा PDF आहे तो लोड होत आहे, थोडा वेळ लागत आहे मित्रांनो कदाचित, परंतु नेटवर्कचा काही इश्यू असल्यामुळे फास्ट नेटवर्क चालत नाहीये, परंतु तरी पण आपण प्रयत्न करत आहोत. लगेच आपली जी काही PDF आहे ती ओपनच होईल.
ही PDF open झाल्याच्या नंतर तुम्हाला याच्यामध्ये व्यवस्थित मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण त्या अगोदर तुम्हाला जी काही वेबसाईट आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो, अन्यथा तुम्ही या जी काही माझी नोकरी ही वेबसाईट आहे याच्यावरती क्लिक करून इथे तुम्ही ज्या काही अधिकृत वेबसाईट आहे त्या बघू शकता. आणि जर तुम्हाला इथे जर येता येत नसेल तर तुम्ही कदाचित माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो काही हा व्हिडिओ देण्यात आलेला आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येऊन तुम्ही या लिंकवरती येऊन कोणकोणत्या पदासाठी किती जागा आहेत त्या बघू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थितपणे तुमचा फॉर्म सुद्धा हा भरू शकता. लवकरच आपण एक व्हिडिओ हा अपलोड करणार आहे की कशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरता येईल घर बसल्या तुमच्या लॅपटॉप, PC किंवा तुमच्या ज्या काही तुमच्या ज्या काही व्यवस्थित ज्या काही गोष्टी असतील तुमच्याकडे त्या माध्यमातून तुम्हाला कशा प्रकारे घर बसल्या हा फॉर्म भरता येईल त्याबद्दल लगेच आपण एक नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. तर अशा प्रकारे मित्रांनो, जर तुम्ही पासवर्ड आणि ID create तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही user name, password, mobile number, पूर्ण नाव तुम्हाला इंग्रजीमध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली येऊन तुम्ही देवनागरी म्हणजे तुम्ही इंग्रजीमध्ये नाव टाकाल, खाली मराठीमध्ये येईल. त्याच्यानंतर लिंग निवडायचं आहे, पुरुष आहात की महिला आहात. त्याच्यानंतर आधार क्रमांक टाकायचा आहे आणि हा जो काही बॉक्स देण्यात आलेला आहे त्याच्यावरती क्लिक करून रजिस्टरवरती क्लिक करायचं. तर तुमचा जो काही पासवर्ड आणि ID असेल तो लगेच क्रिएट होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही जो काही क्रिएट ID आणि पासवर्ड क्रिएट करू शकता. तर इथे बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जो काही ठिकाण आहे म्हणजे मुंबई असेल किंवा आपण रत्नागिरीमध्ये बघत आहोत की बॅट्समनसाठी किती जागा सोडण्यात आलेली आहे. तर इथे बघू शकता कोणकोणत्या कॅटेगरीत आहेत, अजा, विजा अशा प्रकारच्या कॅटेगरीत आहेत आणि या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत, एकूण किती आहे, सर्वसाधारण महिलांसाठी किती आहेत, खेळाडूंसाठी किती आहे, ते व्यवस्थितपणे तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे व्यवस्थितपणे ही जी काही माहिती आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी केलेला आहोत. तर या माध्यमातून लवकरच फॉर्म भरून टाका, कारण की 15 तारीख ही पोलीस भरतीची लास्ट तारीख आहे. याच माध्यमातून 15 तारखेपर्यंत तुम्ही अर्ज ऑनलाईन भरू शकता. तर अशा प्रकारे आपण एक छोटीशी माहिती तुम्हाला कळावी म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेअर करत आहोत. आणि आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.